श्री प्रल्हादराय झूलेलाल ट्रस्ट आणि पत्रकार मित्र असोसिएशनतर्फे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मनोहर सचदेव यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सिंधी पंचायत हॉल येथे गरजू शालेय विद्यार्थ्यांना शालेय दप्तर वाटप करण्यात आले. पत्रकार मित्र असोसिएशनचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मनोहर सचदेव हे नेहमी सामाजिक उपक्रम राबवत अग्रेसर असतात. अनेक पत्रकार आणि पत्रकारांच्या संघटना यांना नेहमी मदतीचा हात मनोहर सचदेव देत असतात. त्यांच्या याच कार्यामुळे त्यांच्या वाढदिवसानिमित्त पत्रकार संघटनांनी देखील त्यांचा वाढदिवस साजरा केला. पत्रकार मित्र असोसिएशनचे कायदेशीर सल्लागार यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गरजू विद्यार्थ्यांना शालेय दप्तर वाटप करण्यात आले. यावेळी पत्रकार मित्र असोसिएशनचे संस्थापक केवल महाडिक, कार्याध्यक्ष नितीन जोशी, सहसचिव शशिकांत दळवी, सदस्य संतोष आमले आदी जण उपस्थित होते.
आपण बघितलं असेल तर आज आपण सिंधी पंचायत हॉल या ठिकाणी जमलेलो आहोत. याचं कारण असं की ज्यांची ज्यांना आपण दणदणणारी तोफ म्हणतो कोर्टामधली, असे पत्रकार मित्र असोसिएशनचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मनोहर सचदेव साहेब यांचा आज वाढदिवस. नेहमी आपण बघितलं असेल, आज आजपर्यंतच्या इतिहासामध्ये जरी आपण बघितलं असेल तर साहेबांचा वाढदिवस आल्यानंतर अनेक सामाजिक उपक्रम हे होतच असतात, पण आजपर्यंत बऱ्याच जणांनी त्यांना कोर्टामध्ये एक दणदणणारी तोफ म्हणून बघितलं जातं. पण आज त्यांचा वाढदिवस, तर या वाढदिवसानिमित्त अनेक त्यांनी कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे आणि नेहमीच त्यांचं पत्रकार मित्र असोसिएशनला जे काही कायदेशीर सल्ला ज्याला आपण म्हणतो, कारण अतिशय महत्त्वाचा भाग ते असोसिएशनमध्ये निभवत असतात की कुठे काही करायचं म्हटलं तर आज कायद्याला जोडूनच सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि त्या कायद्याला जोडून करण्यासाठी नेहमी मनोहर सचदेव, ॲडव्होकेट मनोहर सचदेव साहेब हे नेहमी आमच्या सोबत असतात. आणि आज त्यांचा वाढदिवस, त्यांच्या वाढदिवसानिमित्त पत्रकार मित्र असोसिएशनचा कार्याध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष, अध्यक्ष व संपूर्ण टीमकडून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुढील वाटचालीसाठी त्यांचं आयुष्य हे सुखमय, जीवनमय, आनंदमय, भरभराटीचं जावो हीच पत्रकार मित्र असोसिएशन तर्फे शुभेच्छा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.